राजकीय संघर्षात विक्रमसिंह घाटगे व आपण एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर kagalचे श्री राम मंदिर उभारण्याची कल्पना पुढे आली. 15 वर्षांपूर्वी kagalमध्ये बांधलेले प्रभू श्री रामचंद्रांचे भव्यदिव्य मंदिर शहरासह जिल्ह्याच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारे आहे. या मंदिराच्या उभारणीमध्ये मोठ्या प्रमाणात योगदान देऊ शकलो याचे आत्मिक समाधान आणि आनंद मोठा आहे, अशी भावना पालकमंत्री Hasan Mushrif यांनी व्यक्त केली. श्रीराम मंदिरासह विविध देवदेवतांच्या 700हून अधिक मंदिरांची पुण्याई पाठीशी असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. kagalमध्ये शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत पालकमंत्री मुश्रीफ बोलत होते. मुश्रीफ म्हणाले, kagalचे श्री राम मंदिर आजही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडेच आहे. राजकीय संघर्षात विक्रमसिंह घाटगे व आपण एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर kagalचे श्री राम मंदिर उभारण्याची कल्पना पुढे आली. त्यावेळी पश्चिम देवस्थान समितीचे गुलाबराव घोरपडे यांनी संमती दिली. यामध्ये विक्रमसिंह घाटगे अध्यक्ष झाले व मी उपाध्यक्ष झालो. त्यावेळी या श्रीराम मंदिर परिसरात शिवाजी सोसायटी, इंदिरा पतसंस्था, दूध संस्था, होमगार्डचे कार्यालय आणि प्राथमिक शाळा ही होती. या संस्था या जागेतून दूर करण्याची जबाबदारी विक्रमसिंह घाटगेंनी माझ्यावर सोपवली होती. श्रीराम मंदिरचे आर्थिक नियोजन करताना घाटगेंनी लोकवर्गणीतून हे मंदिर उभे करायचे असे सांगितले. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून कपात करून ही वर्गणी गोळा करायचा असा त्यांचा विचार होता. त्यावेळी मी नगरविकास मंत्री होतो. यातून 3 ते 3.5 कोटींचा निधी आम्ही नगरपालिकेला दिला. आज या आनंदाच्या क्षणी हा वाद उकरून काढायला नको होता. पूर्वी घाटगे यांच्या वंशजांची जागा होती हे आम्ही नाकारले नाही. पण आता हे मंदिर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे आहे. माझे आणि प्रभू श्रीरामांचे वेगळेच ऋणानुबंध आहेत, कारण माझा जन्म रामनवमी दिवशीचा आहे.